नमस्कार, मी भारती, श्रेयाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची पोळी. त्यासाठी लागणारे साहित्य बघू. इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत, हे बारीक गॅसवरती एकदम कडक भाजून घेतलेत. इथं एक वाटी गूळ घेतलाय, हा गूळ मी किसून घेतलाय. गूळ किसल्यावर थोडासा पातळ होतो, पातळ झाला तरी काही प्रॉब्लेम नाही. हे शेंगदाणेच कूट मिक्स केलं की तो बरोबर घट्ट होतो. मी इथं पोळीसाठी गव्हाचं पीठ घेतलंय. इथं तीळ घेतलेत, मी तीळ भाजून घेतले. तीळ टाकले की गुळाची पोळी छान लागते. चवीनुसार मीठ घेतलंय, वेलची पावडर घेतली आणि पोळी भाजण्यासाठी मी तेल घेतलंय. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूप घेऊ शकता. चला तर आता हे शेंगदाणे आणि गुळ आपण मिक्सरला फिरवून घेऊ. शेंगदाणे अगोदर थोडेसे फिरवून घ्यायचे, थोडंसं कूट झालं की त्यात मग गूळ मिक्स करून मिक्सरला परत फिरवून घ्यायचं. हे बघा, हे कूट आपण असं भरडक असे वाटून घेतले. त्यात आता आपण गूळ मिक्स करून घेऊ. हे बघा, हे मी एक वाटी गूळ घेतलेला आपण ह्यात मिक्स करू. तुम्हाला गोड कमी जास्त तुम्ही करू शकताय. तुम्हाला जसं गुळ म्हणजे जास्त जर गोड आवडत असेल तर गुळ अजून तुम्ही वाढवू शकताय. या पोळ्या खायला पण एकदम खुसखुशीत छान लागतात अशा. पण मुलांच्या डब्यासाठी पण पटकन आपण करून जरी ठेवले तरी सकाळी संध्याकाळी करून ठेवले तर सकाळी पटकन आपण घाईघाईत देऊ शकतो. अशी पटकन होणारी पोळी किंवा हे सारण जरी तुम्ही वाटून ठेवलं तरी चालतं, हे काही लगेच खराब नाही होत. हे बघा, आपण असं एकदम गूळ मिक्स करून घेतला आता. हे बघा, हे असं छान मिक्स करून घ्यायचं गूळ. परत आपण आता हे सारण मिक्सरला फिरवून घेऊ. हे बघा, आपलं मिक्सरला फिरवून झालंय. हे बघा, सुकं झालंय एकदम, असं छान झालंय. आता आपण त्यात टाकू एक चमचा वेलची पावडर. असं एक चमचा वेलची पावडर टाकू आणि मी 2 ते 3 चमचे तीळ घेतलेत. हे तीळ मी भाजून घेतलेत, हे भाजून घेतलेले तीळ आहे, हे तीळ टाकायचे. शेंगदाण्याची पोळीत तीळ खूप छान लागते. आणि हे बघा, हे असे छान मिक्स करून घेऊ.
हे सारण तुम्ही असंच हे जे लाडू जरी बनवून ठेवले मुलांना तरी चालतं, हे पौष्टिक आहेत. तुम्ही हे जे लाडू जरी बनवून ठेवले तरी 7-8 दिवस राहते. जरी पोळी बनवून दिली तरी म्हणजे 7-8 दिवस राहते. पण ही पोळी कशी अशी चांगली करपूस भाजून घ्यायची, म्हणजे छान 7-8 दिवस त्याला काही नाही. हे बघा, हे असं सगळं मी मिक्स करून घेतलंय हाताने. आता आपण कणिक मळायला घेऊ. हे बघा, आपण घेतलेलं गव्हाचं पीठ, त्यात आपण चवीनुसार मीठ टाकू. गोडाच्या पदार्थात मीठ टाकले की तो पदार्थ म्हणजे एकदम टेस्टी होतो. आणि हे कसं पटकन घरच्या घरी होणार आहे, असं घरच्या साहित्यातच मी बनवते, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. आपण हे थोडं थोडं पाणी टाकून असं पीठ मळून घेऊ. आपण चपातीचं कसं पीठ मळतो तसंच ते पीठ पोळीचं मळून घ्यायचं. हे आपले कणिक असे छान मळून झाले. एक 10 मिनिटासाठी आपण आता थोडंसं तेल लावून घेऊ आणि तेल लावून ही एक 10 मिनिटं अशीच आपण झाकून ठेवते, म्हणजे पोळ्या छान येतील. हे अशा पद्धतीने तुम्ही केलं ना खूप छान लागते पोळी. नक्की अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. हे आपण कणिक आता एक 10 मिनिटं अशी झाकून ठेवून देऊ. चला तर आपले 10 मिनिटं झालेत, आपण हे गोळा बनवून घेऊ. असा थोडासा पिठात बुडवायचा, जेणेकरून असं पिठात बुडवून तुम्ही असा गोळा करून घेतला ना पोळी फुगते. शेंगदाण्याची पोळी शक्यतो फुगत नाही, पण ह्या पद्धतीने तुम्ही केलं तर तुमची पोळी नक्की फुगेल. हे बघा, हे असं सारण भरून घ्यायचं त्यात, हे असं थोडंसं दाबायचं, हे असं मोडपून घ्यायचं, हे असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, खाली पीठ लावायचं थोडं सुकं.
असं केल्याने सगळीकडे म्हणजे सारण व्यवस्थित पोळीमध्ये सगळीकडे सारण पसरतं. हे बघा, आपण ही पोळी आता लाटून घेऊ. हे असं नुसतं वरतून असं जास्त खाली प्रेस करायची नाही पोळी, अशी वरच्या वर असं अलगद अशी लाटून घ्यायची. हे बघा, सारण कसं सगळीकडे व्यवस्थित हे होत पसरतंय. हे पोळी खायला पण एकदम छान लागते अशी. घाई गडबडीत तुम्ही जरी रात्री बनवून ठेवली तर सकाळी मुलांना डब्याला देऊ शकताय. फक्त तूप लावून थोडंसं गरम करायची, खूप छान लागते अशी पोळी. आपण तवा गरम व्हायला ठेवलाय. हे बघा, अशी छान लाटून घेतली. हे बघा, थोडंसं तेल तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आपण हे पोळी टाकून घेऊ. कमी गॅसवरती भाजायची ही पोळी, म्हणजे छान होते. जास्त फास्ट गॅसवरती भाजायची नाही. परत एक अशीच पोळी मी गोळा करून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे अशी असा गोळा बनवून घ्यायचा. त्यात हे असं सारण हातानेच भरायचं, म्हणजे व्यवस्थित भरलं जाते सारण. हे असं खाली दाबायचं दोन्ही अंगठ्याने. हे बघा, हे असं, हे बघा, हे असं व्यवस्थित असा गोळा करून घ्यायचा. ही बघा, आपली पोळी छान फुगली. हे अशा पद्धतीने केलं तर तुमच्या पोळ्या छान फुगतील. हे बघा, आपल्या शेंगदाण्याच्या पोळ्या तयार आहेत, एकदम छान अशा. हे बघा, सारण पण पूर्ण आतमध्ये पूर्ण पसरलंय. अशा पोळ्या तुम्ही पण नक्की करून बघा, खायला एकदम खुसखुशीत अशा छान लागतात. हे बघा, अशी पोळी एकदम मऊ होते. नक्की अशा करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.